Marathi actor Abhijit Amkar Star Pravah वाहिनीवरील काही महिन्यापूर्वीच तू ही रे माझा मितवा ही मालिका सुरू झाली. यामध्ये प्रेक्षकांना अर्णव आणि ईश्वरीची प्रेम कहाणी पाहायला मिळत आहे. या भूमिकासाठी अभिनेत्री शर्वरी जोग व अभिनेता अभिजित आमकर यांनी साकारलेले आहेत. हे दोघेही सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. अभिजित आमकरने नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. अभिजित आमकर खऱ्या आयुष्यात लोकप्रिय अभिनेत्री नक्षत्राला डेट करत आहे. नुकतीच ती ऑल is वेल चित्रपटात झळकलेली होती. याशिवाय नक्षत्राने लेक माझी लाडकी, चंद्र आहे साक्षीला अशा अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. दोघेही सोशल मीडियावर फोटो शेअर करत आपलं प्रेम व्यक्त करत असतात. प्रीतम, फस्त शिकस्त, सापळा यांसारख्या सिनेमामध्येही नक्षत्राने काम केलेलं आहे. आज नक्षत्राच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर करत अभिजितने तिला शुभेच्छा दिलेल्या आहेत. अभिनेता लिहितो, हॅपी बर्थडे बेबी, माझ्या मोबाईलमध्ये कायम तुझाच वॉलपेपर असेल. या पोस्टसह अभिनेत्याने त्याच्या मोबाईलच्या वॉलपेपरची स्क्रीनशॉट देखील व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेले आहे. यामध्ये नक्षत्र आणि अभिजित यांचे रोमॅन्टिक फोटो आपल्याला पाहायला मिळतात. अभिजितच्या पोस्टवर रेश्मा शिंदे, ऋतुजा बागवे, मधुरा जोशी, रुपल नंद, मेघना एरंडे अशा अनेक कलाकारांनी कमेंट करत नक्षत्राला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. याशिवाय चाहत्यांनी देखील अभिजितच्या पोस्टवर कमेंट्सचा पाऊस पाडलेला आहे. दरम्यान अभिजित आमकरच्या वर्कफ्रंटबद्दल सांगायचं झालं तर त्याने अरे वेड्या मैना या स्टार प्रवाहाच्या मालिकेतून मनोरंजन विश्वात पदार्पण केलेलं होतं. याशिवाय अभिजित अनेक चित्रपटामध्येही झळकलेला होता. सध्या तू ही रे माझा मितवा या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका तो साकारत आहे. शर्वरी आणि अभिजितची ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर रात्री साडेदहा वाजता प्रसारित झालेली होती. तर तुम्हाला सुद्धा अर्णव आणि ईश्वरीची प्रेम कहाणी आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.